भीमाचे नाव विचारा त्या महूच्या श्रवणाला, भीमाचे नाव विचारा त्या साऱ्या भवनाला. भीमाचे नाव विचारा तुफानी पवनाला, अरे भीमाचे नाव विचारा त्या चातुर्वर्णाला.
भीमाच्या विचारा त्या चातुर्वर्णाला.
भीमाचे नाव विचारा, भीमाचे नाव विचारा त्या काळ्या रामाच्या धरणाला. अरे भीमाचे नाव विचारा त्या घटनेच्या पर्णाला.
भीमाच्या विचारा त्या घटनेच्या पर्णाला.
भीमाचे नाव विचारा, भीमाचे नाव विचारा त्या चंदनाच्या शरणाला. अरे भीमाचं नाव विचारा तुम्ही तुमच्या अंतकरणाला.
भीमाच्या विचारा तुमच्या अंतःकरणाला.
आणि म्हणून बंधुजनों, फुकट का कुछ भी पाने में मजा नहीं आता. हाँ, फुकट का कुछ भी पाने में मजा नहीं आता और खाने में अगर नमक ना हो तो खाने में मजा नहीं आता. अरे पेट तो कुत्ते भी भरते हैं मनोज राजा, अगर स्वाभिमान जीने में नहीं हो तो जीने में मजा नहीं आता, जीने में मजा नहीं आता. आणि म्हणून देने वाले समाज में लाल पैदा होते हैं और बिकने वाले समाज में भड़वे और दलाल पैदा होते हैं. आणि म्हणून देने वाला समाज है भाई, देने वाला समाज बनो. कारण तुम्हाला माहित आहे, मुडग मुठभर गुळ आणि टिचभर नातं कधी माणसाच्या कामी येत.
आणि म्हणून आपण एका नात्याचे आहोत, एका रक्ताचे आहोत, एका विचाराचे आहोत, एका समाजाचे आहोत. या गोष्टीची जाणीव आपल्याला ठेवायची आहे. आणि म्हणून आज आनंदी आनंद आहे का? कारण एका छोट्याशा बाळानं काही दिवस अगोदर, काही वर्ष अगोदर जन्म घेतलेला आहे आणि आपल्या चिमुकल्या पावलानं घरामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि आनंदी आनंद त्याच्या आई वडिलांना झालेला आहे, आजी आजोबांना आनंद झालेला आहे. एवढा आनंद झालेला आहे की त्यांनी पूर्ण बुधवाडा जेवू घातला, पाहुणे रावणे सर्व बोलवले. त्याचं नाव ठेवलं. काय नाव ठेवलं? सिद्धांत. क्या बात है, एवढं सुंदर असं नाव ठेवलं सिद्धांत. एवढा आनंद झाला या आई वडिलांना, एवढा आनंद झाला आजी आजोबाला, एवढा आनंद झाला. आता तर लोकांना म्हातारे माणसं घरात नकोच वाटते. मै बायको मी दहा बाय दहाच्या खोलीत समज जाऊ चुलीत. परंतु या धबाले परिवारांची अलग गोष्ट आहे, अलग विचार आहे, अलग विचार आहे. बघा, आजी आजोबांना खर्च केला, आई वडिलांनी सपोर्ट केला बाळाच्या, आणि तेवढा त्याच्यामुळे एवढा कार्यक्रम घडून आला. एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला. पैशाची तमा केली नाही, का काळजी केली नाही की एवढा खर्च होईल की तेवढा खर्च होईल. हा? किती मन मोठं. एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला. अरे जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला तेव्हा भीमाई आणि रावजीला जेवढा आनंद झाला तेवढा आनंद या धबाले परिवाराला झाला. कारण बाबासाहेब आंबेडकर चौदावे रत्न, चौदा तारखेला जन्मलेले. किती आनंद झाला त्यांचा, तेवढा आनंद या धबाले परिवाराला झाला. आणि म्हणून काय म्हणत आहेत बघा, बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला आणि भीमाई काय म्हणते? काय भीमाई काय म्हणते, आई काय म्हणते? कारण तिने खूप यातना सहन केलेले असतात. काय म्हणते? भीमाई सांगे लई न्यार, ऐका, आई वडिलाला आनंद झाला जेवढा आनंद रामजी सुभेदाराला झाला, माता भिमाईला झाला. आणि काय म्हणते माता भिमाई? भिमाई सांगे लय न्यार, भिमाई सांगे लय न्यार, हे चौदावले करू, चौदावले करू, चौदावले करू, सोनेरी पाखरू, चौदावले करू, चौदावले करू, सोनेरी पाखरू. जसं सिद्धांत बाळ या ठिकाणी धबाले परिवारामध्ये जन्माला आलं चिमुकल्या पावलांनी. आणि म्हणून म्हणायचं आहे चौदावले करू, चौदावले करू, सोनेरी पाखरू, चौदावले करू, सोनेरी पाखरू. भीमाई सांगे, भीमाई सांगे लई न्यार, लई न्यार आहे माय इतर लेकरापेक्षा. भीमाई सांगे लई न्यार, हे चौदावले.
ऐका, लेकराचे पाय पाळण्यात दिसतात. म्हणतात ना, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तेही लोकी झेंडा. या ठिकाणी हे जे बाळ आहे सिद्धांत, निश्चितच आपल्या कुळाचं नाव उद्धार उधारणार आहे, कारण त्याच्या घरामध्ये एवढे संस्कार चांगले आहेत. अहो कोणाला तुम्हाला सांगतो, दहा रुपये खर्च वाटत नाही, इमानदारीच्या सांगतो. बाबासाहेबांची जयंती आली आणि पाचशे रुपये दे म्हटलं की खिशात हात घालते, काढू का नको, काढू का नको, काढू का नको, काढू का नको, सतरा वेळेस विचार करते. काही कार्यक्रम असला की देऊ का नको, देऊ का नको, देऊ का नको असा विचार करते आणि देते. सतरा आजोबा पण आजोबा खापर पण आजोबा नाव सांगायला होतं. अशी अवस्था आहे काही काही गावामध्ये, लय अवघड परिस्थिती आहे. आणि म्हणून काय म्हणायचं आहे, फार महत्वाचं आहे. बघा, हरणीचा पाडसा, हरणीचा पाडसा चाले तुरु तुरु,
हर हर
हरणीचा पाडसा, हरणीचा पाडसा चाले तुरु तुरु.
हर हर हर
दादा चाले तुरु तुरु, चाले तुरु तुरु. जसं जसं बाळ मोठं मोठं होत जाते तसा आईचा आनंद द्विगुणित होतो. तिला वाटते मी जे काही त्रास सोसला, ज्या काही कळा सोसल्या, ह्या सगळ्या हवेत विरून गेल्या. आणि आई, आईची बराबरी कोणीच करू शकत नाही. आईची बराबरी दाईला होत नाही, कारण आई आणि दाई याच्यात लय फरक राहतो. आणि म्हणून म्हणायचं आहे, हरणीचं पाडस चाले तुरु तुरु, चाले तुरु तुरु, चाले तुरु तुरु. अंगामा सान, अंगामा सान कस गबरू, अंगामा सान कस गबरू, हे चौदावले.